नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपले जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यामध्ये जो कर्नाटकचा कांदा आहे, आंध्र प्रदेशचा कांदा आहे किंवा मित्रांनो संपूर्ण दक्षिण भारतातला जो नवीन कांदा आहे, हा नवीन कांदा सध्या कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, किती दिवसात हा कांदा बाजार समित्यांमध्ये येऊ शकतो किंवा सध्या किती प्रमाणात हा कांदा बाजार समित्यांमध्ये दाखल होत आहे याबाबतची मित्रांनो मोठ्या प्रमाणात उत्सुकताही वाढलेली आहे. तर मित्रांनो, आपण या बाबतीतच आजचा व्हिडिओ आपला हा असणार आहे आणि आज आणि मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की काल आणि आज या दोन दिवसामध्ये आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा किती प्रमाणात कांदा हा बाजार समित्यांमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर कालचं जर बघितलं तर काल चेन्नईच्या बाजार समित्यांमध्ये सुमारे सहा गाड्या नवीन कांदा हा आंध्र प्रदेशचा दाखल झाला. जर मित्रांनो आपण एक गाडी जर मित्रांनो तीस टनची पकडली तर सहा गाड्यातून सुमारे अठराशे क्विंटल कांदा हा मित्रांनो काल चेन्नईच्या बाजार समित्यांमध्ये दाखल झाला. मात्र मित्रांनो, जो उन्हाळ कांदा आहे, जो जुना कांदा आहे, या जुन्या कांद्याला चेन्नईला निघाले चार हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव. आणि हा जो मित्रांनो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे, हा नवीन कांदा गेला मित्रांनो टॉप क्वालिटी, जी मित्रांनो टॉप क्वालिटी आहे तो कांदा विकला गेला तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये. म्हणजे आता नवीन कांदा यायलाही बाजार समित्यांमध्ये आता सुरुवात झालेली आहे. मात्र जो व्यापाऱ्यांचा कल आहे मित्रांनो तो नवीन कांद्यापेक्षा जो जुना उन्हाळ कांदा आहे याच्याकडे जास्त आहे, म्हणून उन्हाळ कांदाच अजून मोठ्या प्रमाणात भाव हा मित्रांनो खात आहे. तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता, काल चेन्नईला सहा गाड्या नवीन सहा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. आणि मित्रांनो काल कर्नाटकमध्येही कर्नाटकच्या मित्रांनो बेंगलोरमध्येही तीन नवीन गाड्यांची आवक ही काल बाजार समित्यांमध्ये दाखल झाली. त्यामध्ये दोन गाड्या कांदा हा कर्नाटकचा आणि एक गाडी कांदा हा आंध्र प्रदेशचा. इथेही मित्रांनो या नवीन कांद्याला तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळाला आणि उन्हाळ कांद्याला इथे पण मित्रांनो चार हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हा मिळाला. म्हणजे उन्हाळ कांद्याच्या तुलनेत नवीन कांदा हा चेन्नईला आणि बेंगलोरला दोन्ही ठिकाणी मित्रांनो चारशे रुपयांनी कमी विकला गेला. म्हणून सध्या शेतकऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे की नवीन कांदा जर आला तर उन्हाळ कांद्याचे भाव पडतील का? तर मित्रांनो त्याचं उत्तर आपल्याला या कांदा बाजार भावावरून कळत आहे. कारण जोपर्यंत उन्हाळ कांदा हा बाजार समितीमध्ये येत राहील, जो जुना उन्हाळ कांदा आहे तोपर्यंत व्यापारी हा उन्हाळ कांदाच मित्रांनो जे आहे ते विक्री करतील. कारण मित्रांनो जे हॉटेल्स लाईन आहे या हॉटेल लाईनमध्ये जो जुना कांदा असतो मित्रांनो, उन्हाळ कांदा, या उन्हाळ कांद्याला जास्त मागणी ही असते मित्रांनो. त्यामुळे उन्हाळ कांदाच हा जास्त प्रमाणात खपत असतो. जर मित्रांनो आपण आजचं जर बघितलं तर आजही बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये चार गाड्या नवीन कांदा हा दाखल झाला. त्यामध्ये मित्रांनो एक गाडी होती आंध्र प्रदेशची आणि एक गाडी होती मित्रांनो आणि मित्रांनो तीन गाड्या कांदा होता हा कर्नाटकचा. मित्रांनो इथेही कालच्याच बाजारभावासारखाच आज इथे मित्रांनो बाजारभाव मिळाला. आज पण बेंगलोरला तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्याला बाजारभाव निघाला आणि उन्हाळ कांदा जो टॉप क्वालिटीचा आहे याला मित्रांनो चार हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हा मिळाला. मित्रांनो आपण आजचं आणि कालचं जर मित्रांनो एकत्रित केलं तर सुमारे तेरा गाड्या नवीन कांदा मित्रांनो म्हणजे जवळपास चार हजार क्विंटल कांदा हा या दोन दिवसांमध्ये बेंगलोर आणि चेन्नई या दोन बाजार समित्यांमध्ये दाखल हा झालेला आहे. मात्र येथील व्यापाऱ्यांचा कल हा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या नवीन कांद्यापेक्षा जो तिथे मित्रांनो उन्हाळा कांद्याची आवक ही दाखल होत आहे त्या आवकेकडेच आहे. म्हणून उन्हाळा कांदा हा नवीन कांद्यापेक्षा जास्त प्रमाणात भाव खात आहे. आता मित्रांनो उद्या जर ह्या सहा गाड्या चार गाड्या याची आवक वाढून जर मित्रांनो दहा गाड्या किंवा पंधरा गाड्या झालीही तरीही मात्र जी डिमांड राहणार आहे ही डिमांड उन्हाळा कांद्यालाच राहणार आहे. मित्रांनो सध्या म्हणजे व्यापाऱ्यांचं असं मत आहे की जो उन्हाळ कांदा आहे मित्रांनो हा उन्हाळ कांद्याला जे मित्रांनो हॉटेल्समध्ये आहे ती जास्त डिमांड असते. कारण ज्या प्रमाणात मित्रांनो नवीन कांद्याचा जो भाज्यांमध्ये समावेश केला जातो त्यामध्ये मित्रांनो नवीन कांद्याच्या तुलनेत जो जो मित्रांनो उन्हाळ कांदा असतो, जुना कांदा असतो, हा कमी मित्रांनो तेल या कांद्याला लागत असते. म्हणूनच जो उन्हाळ कांदा असतो, जुना कांदा असतो याला मोठ्या प्रमाणात डिमांड ही राहत असते. आता हे मित्रांनो किती प्रमाणात खरं आहे किती प्रमाणात खोटं आहे हे मला माहीत नाही, पण असं सध्या बोलल्या जात आहे. म्हणूनच जोपर्यंत उन्हाळ कांदा हा चालू राहील, जोपर्यंत शेतकऱ्यांजवळ जुना कांदा आहे, उन्हाळ कांदा आहे, तोपर्यंत या कांद्यालाच मित्रांनो भाव हा नवीन कांद्याच्या तुलनेत हा राहणार आहे. जेव्हा कधी उन्हाळ कांदा मित्रांनो संपणार आहे येणाऱ्या काही दिवसात, त्यानंतरच मित्रांनो जो नवीन कांदा आहे तो आंध्र प्रदेशचा असो की कर्नाटकचा असो मित्रांनो की भारतातल्या कुठल्याही मित्रांनो प्रदेशातला असो, हा उन्हाळ कांद कांद्यानंतरच त्याला बाजारभाव हे मिळतील हे मात्र खरं. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली या आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.